शिवाजी विद्यापीठातील माजी सैनिक सुरक्षा रक्षकांच्या थकीत वेतनप्रश्नी प्रशासनामधील धारीतील शुक्राचार्यांना शिक्षा होणार का, असा सवाल समाजवादी पार्टीच्या वतीनं उपस्थित करण्यात आलाय. याचबरोबर या प्रश्नी सुरू असणारं बेमुदत ठिय्या आंदोलन ठोस निर्णय होईपर्यंत मागं घेतलं जाणार नाही, असा इशाराही देण्यात आलाय.
शिवाजी विद्यापीठात माजी सैनिक सुरक्षा रक्षक म्हणून काम करतायत. यातील काही सुरक्षा रक्षक गेल्या आठ वर्षात निवृत्तही झाले आहेत. मात्र त्यांचं थकीत वेतन, पदोन्नती वेतन फरक यासह अन्य आर्थिक मागण्या विद्यापीठाकडे प्रलंबित आहेत. याच्या विरोधात समाजवादी पार्टीच्या नेतृत्वाखाली माजी सैनिक संघटनेनं सोमवारपासून विद्यापीठाच्या मुख्य प्रवेशद्वारासमोर बेमुदत ठिय्या आंदोलन सुरू केलंय. मात्र विद्यापीठानं त्याची दखलही घेतलेली नाही. या पार्श्वभूमीवर समाजवादी पार्टीचे प्रदेश महासचिव शिवाजीराव परुळेकर यांनी आज आपली भूमिका पत्रकार परिषदेत जाहीर केली. विद्यार्थ्यांना विविध परीक्षांशी संबंधित विलंब शुल्क आकारलं जातं. प्रमाद समितीकडून विद्यार्थ्यांना शिक्षाही होते. त्याचप्रकारे सुरक्षा रक्षकांच्या वेतनातील विलंबाबद्दल प्रशासनातील झारीतील शुक्राचार्यांना शिक्षा होणार का, असा सवाल परुळेकर यांनी उपस्थित केलाय. तसंच ठोस निर्णय होईपर्यंत हे आंदोलन मागे घेतलं जाणार नाही, असा इशाराही दिलाय. यावेळी Subhash Shirhatti, Madhukar Patil, M G Patil, D J Mohite, B M Sutar यांच्यासह पदाधिकारी उपस्थित होते.